नमस्कार. शिक्षक दिनाच्या निमित्तानं सर्व शिक्षक बांधवांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस सबंध भारत देशभर शिक्षक दिन म्हणून अतिशय आनंदानं, थाटामाटानं साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवन चरित्राबद्दल आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक शिक्षण तज्ज्ञ होते, तत्वज्ञ होते आणि राजकीय नेते होते. ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. त्यांनी 1952 ते 1962 ह्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये भारताचे उपराष्ट्रपती पद भूषवलेलं आहे. त्यानंतर ते स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. 1962 ते 67 या कालावधीमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी राष्ट्रपती पद भूषवलेलं आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी तामिळनाडू राज्यातील तिरुतन्नी या गावामध्ये एका ब्राह्मण कुटुंबामध्ये झालेला आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे लहान असतानापासूनच त्यांच्या वडिलांना वाटायचं की आपल्या मुलानं एक चांगला पुजारी बनावं, परंतु डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना ते आवडलं नाही. त्यांनी त्याला विरोध करून त्यांनी शिक्षण घेतलं आणि चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेऊन ते शिक्षक बनले, प्राध्यापक म्हणून त्यांनी कार्य केलं आणि समाजामध्ये परिवर्तन घडविण्याचं काम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी केलेलं आहे. शैक्षणिक विचाराच्या संदर्भात जर आपण विचार केला तर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षण हे केवळ ज्ञानप्राप्तीचं साधन नसून ते समाज परिवर्तनाचं माध्यम आहे, अशा प्रकारचे विचार त्या काळामध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी मांडलेला आहेत. शिक्षणामुळेच माणसाच्या जीवनामध्ये एक नैतिक मूल्यांचं अधिष्ठान निर्माण होतं आणि शिक्षणामुळेच खरं मूल्य माणसाला म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये निर्माण होतं, असे विचार डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्या काळामध्ये मांडलेले आहेत. 1939 ते 1948 या काळामध्ये ते बनारस हिंदू विद्यापीठाचे चौथे कुलगुरू म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर 1954 साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे आणि 1962 पासून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून सबंध भारत देशभर अतिशय थाटामाटानं आणि आनंदानं साजरा केला जात आहे. मित्र हो.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं म्हणजेच शिक्षक दिनाच्या निमित्तानं आता आपणाला सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे विचार पुढे घेऊन जावे लागणार आहेत. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचविण्याचं काम आपणाला करायचं आहे. त्यांच्या विचाराच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये एक शैक्षणिक क्रांती, शैक्षणिक बदल कशा पद्धतीनं होतील याचा विचार तुम्हाला आणि मला कुठेतरी शिक्षक म्हणून करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण सुद्धा या शिक्षकी पेशामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं एक पवित्र कार्य करीत आहोत. शिक्षक म्हणून समाजामध्ये कशा पद्धतीने परिवर्तन घडेल, समाजामध्ये कशा पद्धतीने बदल घडेल आणि एक शैक्षणिक विचार प्रवाह सर्वसामान्य माणसापर्यंत कशा पद्धतीनं म्हणजे प्रेरित होईल यासाठी सबंध भारत देशातील शिक्षक हे सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचविण्याचं कार्य करीत आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर विचार केला तर आई आणि वडील यांच्या नंतर विद्यार्थ्यांच्या किंवा लेकरांच्या बालमनाला खऱ्या अर्थानं दिशा देण्याचं काम हे शिक्षक करीत असतात आणि आई, वडील आणि शिक्षक यांचा त्रिवेणी संगम झाल्याशिवाय पावित्र्य मांगल्य निर्माण होऊ शकत नाही. याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडविण्याचं काम शिक्षकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज केलं जात आहे. तर या 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी आमच्या शाळेमध्ये, आमच्या वर्गामध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी खऱ्या अर्थानं कसं सक्षम बनेल, 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी सक्षम आमचा विद्यार्थी कसा होईल या दृष्टीनं आज आमचे शिक्षक बंधू आणि भगिनी खऱ्या अर्थानं प्रयत्न करीत आहेत. विद्यार्थ्यांच्या हाताला धरून ज्ञानदानाचे धडे देण्याचं काम शिक्षक मंडळी करीत आहेत. तर या शिक्षक दिनाच्या निमित्तानं या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक शिक्षक बंधू आणि भगिनीला माझ्या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद.